प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या येवले तालुक्यातील विठ्ठलाचे कोटमगाव येथे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळांनी मंदिरात जाऊन विठ्ठलाचे दर्शन घेतले. यावेळी मंदिर समिती आणि स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने भुजबळांचा सत्कार करण्यात आला. आषाढी निमित्त दरवर्षी येथे यात्रा भरते. पंचक्रोशीतील हजारो भाविक या ठिकाणी नतमस्तक होत असतात. या निमित्ताने भुजबळांनी येथे भेट दिली. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर भुजबळ नेमकं काय म्हणाले, आपण बघूया. न्यूज लोकतंत्र 18साठी अय्यूब शहा, येवला.
आपण काय मागणं केलं?
येवल्याचा विठ्ठल आहे, त्याच्याकडे हीच मागणी आहे की राज्यात शांतता राहू द्या, राज्यात चांगला पाऊस पडू द्या, त्याबरोबर येवल्यात सुद्धा चांगला पाऊस पडू द्या आणि गोरगरीब शेतकऱ्यांची स्वप्न जी आहेत ती पुरी होऊ द्या. मला माहिती, मी ज्या वेळेला पहिल्यांदा निवडून आलो तेव्हा कोटमगाव देवी काय किंवा विठ्ठल काय आणि अनेक मंदिरं जी आहेत यायला रस्ता नव्हता, भक्तांना बसायला जागा नव्हती. तिथं पण आपण फार मोठं काम केलं देवीच्या मंदिरात. इथं सुद्धा 15-16 कोटीचं मला असं वाटतं काम जास्त झालं असेल. भक्तनिवास असतील, प्रसाद भवन असेल, रस्ते असतील, आपण सगळं केलं. मला आनंद आहे. या सगळ्या सुखसोयीचा फायदा जो आहे भक्त संप्रदाय फार मोठ्या प्रमाणावर घेतो आहे. आणि या मंदिरांमध्ये विठ्ठलाच्या सुद्धा त्या ज्या दिंड्या येत आहेत त्या केवळ येवल्याच्या नाही, येवल्याच्या बाहेरून सुद्धा अनेक दिंड्या आणि अनेक विठ्ठल भक्त इथे येत आहेत. शेवटी परमेश्वर सर्वत्र आहे असं सगळे म्हणतायत, त्याप्रमाणे हा परमेश्वर आमच्या येवल्यात सुद्धा विठ्ठलाच्या रूपाने अवतरलेला आहे. त्याच्याकडे हीच मागणी आहे की सगळ्यांना सुखी ठेवा.
साहेब, राजकारण.